सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस अचानक संध्याकाळच्या सुमारास समाज माध्यमांवरती मयत संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे फोटोज व्हायरल होतात. कोणी देशमुखांच्या अंगावरती लोखंडी रॉडने वार करतंय तर कोणी त्यांच्या छातीवरती उभा राहतंय. इतकंच काय, एका नराधमाने तर मरणाच्या दारात उभ्या असणाऱ्या संतोष भैयांनी पाणी मागितल्यानंतर त्यांच्या छातीवरती उभा राहून लघुशंका केली. या अमानवीय कृत्यानंतर देशमुखांच्या हत्येत सहभागी असणाऱ्या सगळ्याच मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा करा अशी मागणी जोर धरायला लागली. त्यासोबतच धनंजय मुंडेंवर देखील राजीनाम्याचा नैतिक दबाव पडला आणि त्यांनी राजीनामा दिला. आता महत्वाची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या जागी मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागू शकते, धनंजय मुंडे यांची जागा कोण घेणार? चला तर मग हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या सहा दिवसानंतर म्हणजेच बारा डिसेंबर रोजी धनंजय मुंडेंनी माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिली. त्यात ते म्हणाले, होय, वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा आहे, आहे तर आहे, ती काही लपवण्याची गोष्ट नाही. तोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध असल्याचं स्पष्ट झालं नव्हतं. पण नंतरच्या काळात जसं जसा तपास पुढे गेला तसं तसं या हत्येमध्ये वाल्मिक कराड यांनी सुदर्शन घुले आणि त्यांच्या टोळीला संतोष देशमुख यांना मारण्याचे आदेश दिल्याचं स्पष्ट झालं आणि त्यांच्यावरती हत्येचा कट रचण्यासंदर्भात गुन्हा देखील दाखल झाला. आता वाल्मिक कराडला असे गुन्हे करण्याची सगळी हिंमत धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्यामुळे येत होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या देखील राजीनाम्याची मागणी जोर धरते. पण मुंडेंनी तेव्हा काही राजीनामा दिला नाही. पण आता संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा दिलाय. पण त्यांनी राजीनाम्याचं कारण हे आपली प्रकृती खराब असल्याचं सांगितलंय. आपल्या एक्स हँडलवरती पोस्ट करत मुंडे म्हणाले, मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं मला डॉक्टरांनी पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव मी मंत्रिमंडळातून राजीनामा दिलाय. तर त्यावरती बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले, धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. त्यांचा राजीनामा मी स्वीकारला असून त्यांना पदमुक्त देखील केलंय. तसंच हा राजीनामा पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे. आता महत्वाचा प्रश्न म्हणजे मंत्रिमंडळात धनंजय मुंडे यांच्या जागेवरती वर्णी कोणाची लागणार? तर सध्या सुरू असलेल्या चर्चेनुसार धनंजय मुंडे यांच्या जागेवरती छगन भुजबळ यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. तसंच भुजबळांनी देखील प्रतिक्रिया देत पक्षाध्यक्ष अजित पवारांसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. भुजबळ म्हणाले, धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आहे हे आत्ताच मला समजलं. या संदर्भात आता पुढची जी काही भूमिका पक्षाचे अध्यक्ष अजित पवार लवकरच जाहीर करतील. पक्षाची भूमिका हीच होती की कुठल्याही बेकायदेशीर कृत्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
पण मंत्रिमंडळात भुजबळांची वर्णी लागणार का, तर त्यामागे काही कारणं आपल्याला दिसत आहेत, ती पाहूयात. त्यातील पहिलं कारण म्हणजे ओबीसी नेत्याच्या जागी ओबीसी नेता. महाराष्ट्राच्या राजकारणात धनंजय मुंडे यांची ओळख एक ओबीसी नेता म्हणून राहिली आहे. त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला म्हणून कुठेतरी ओबीसी समाजात नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे. या गोष्टीचा विचार करून ओबीसी समाजाचा आणखी एक मोठा आणि अनुभवी चेहरा म्हणून छगन भुजबळ यांची वर्णी मंत्रिमंडळात लागली जाऊ शकते. दुसरं कारण म्हणजे छगन भुजबळांची नाराजी दूर करणं. महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवल्यामुळं त्यांनी आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती ताशेरे ओढले होते. आक्रमक भुजबळ यांनी अजित पवारांना थेट शिंगावर घेतलं. त्यातून त्यांनी अजित पवारांबद्दलची असलेली नाराजी स्पष्ट केली. मग अशा धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाच आहे तर त्यांच्या जागी भुजबळांना संधी देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे ओबीसी मतांचं समीकरण. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला ओबीसी मतदारांकडून मोठ्या प्रमाणात साथ मिळाली, ज्यामुळे लोकसभा निवडणुकीत अगदी सतरा जागांवरती गुंडाळल्या गेलेल्या महायुतीने विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारत दोनशे सदोतीस जागा निवडून आणल्या. पण असं असताना एका ओबीसी नेत्याने राजीनामा दिल्यानंतर त्याच्या जागी आणखी एक ओबीसीतला मोठा चेहरा देऊन ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व दिलं जाऊ शकतं. आता ही होती भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्याची काही कारणं. पण भुजबळ जर मंत्रिमंडळात आले तर त्याचा फायदा नेमका कोणाला होणार? जर बघायला गेलं तर महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे छगन भुजबळ हे अजित पवारांवरती चांगलेच नाराज होते. त्यांनी वारंवार अजित पवार यांना डिवचण्याचा प्रयत्न केला, पण या दरम्यान भुजबळ यांची देवेंद्र फडणवीसांशी चांगलीच जवळीक वाढली. भुजबळांनी बऱ्याचदा सार्वजनिक मंचावरून फडणवीसांचं कौतुक देखील केलंय. त्यामुळे जर आता छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात आले तर त्याचा फायदा अजित पवारांपेक्षा देवेंद्र फडणवीस यांना जास्त होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. म्हणजे बघा, छगन भुजबळ हे कुठेतरी अजित पवारांसोबत राहून त्यांच्याच निर्णयावरती प्रश्न उपस्थित करू शकतात किंवा पक्षाला अंतर्गत पोखरू शकतात, ज्यामुळे अजित पवारांना पक्ष सावरण्यासाठी धडपड करावी लागू शकते. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी महाराष्ट्रातला सर्वात मोठा नेता म्हणून स्वतःला सादर करू शकतात. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळ यांनाच मंत्रिमंडळात घेतलं जाईल की आणखी एखाद्या नेत्याचं नाव समोर येऊ शकतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.